मुंबईत वांद्र्यात सलमानच्या घरावर गोळीबार, त्यानंतर बाबा सिद्दीकींची हत्या आणि आता वर्षाच्या सुरुवातीलाच अभिनेता सैफ अली आणि करीना कपूरच्या घरात घुसून सैफवर झालेला हल्ला. यामुळं हा हल्ला हा फिल्म इंडस्ट्रीसाठी धक्का मानला जातोय. अनेकदा या सेलिब्रिटींना धमक्या मिळतात किंवा त्यांच्या जीविताला धोका असल्याच्या कारणानं सुरक्षा दिली जाते. आता या सेलिब्रिटींमध्ये सैफ अली खानचा समावेश होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का असे कोणते सेलिब्रिटी आहेत ज्यांना सरकारकडून सुरक्षा पुरवली जाते किंवा पुरवली गेली आहे? ही सुरक्षा कोणत्या दर्जाची आहे आणि मुळात कुणाला कोणत्या कारणानं ही सुरक्षा दिली गेली आहे, हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. देशात अतिमहत्वाच्या व्यक्तींना म्हणजे नेते, उद्योगपती, सेलिब्रिटींना सरकारतर्फे सुरक्षा पुरवली जाते. ज्या व्यक्ती देशासाठी अतिमहत्वाच्या आहेत किंवा ज्यांच्या जीवाला धोका असतो अशा व्यक्तींना ही सुरक्षा पुरवली जाते. वेगवेगळ्या प्रकारची ही सुरक्षा असते, ज्यामध्ये भारतात पाच प्रकारच्या व्ही व्ही I P सुरक्षा आहेत. यात Z plus, Z, Y plus, Y आणि एक्स या श्रेणींचा समावेश आहे. मात्र या सुरक्षा अशा कधीही कुणाच्याही सांगण्यावरून देण्यात येत नाहीत. त्यासाठी अनेक नियम आहेत, त्यांची पूर्तता झाल्यानंतर सरकार ही सुरक्षा देते. आता पाहूया कोणत्या सेलिब्रिटींना कोणती सुरक्षा देण्यात आली आहे. यात पहिला क्रमांक लागतो अर्थातच सलमान खानचा, कारण आपल्याला माहिती आहे लॉरेन्स बिश्नोईनं दिलेल्या धमकीमुळे सलमान खानला सुरक्षा देण्यात आलेली आहे. त्याच्या जीविताला धोका असल्याचं कारण देण्यात आलंय. लॉरेन्स बिश्नोई टोळीकडून सलमान खानला आलेल्या अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्यांनंतर अभिनेत्याला यावर्षी वाय प्लस सुरक्षा देण्यात आली होती. मुंबई पोलिसांनी सलमान खानला असलेला धोका लक्षात घेऊन त्याला ही सुरक्षा दिली आहे. त्यातच गेल्या वर्षी सलमानच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतर सलमानच्या सुरक्षेत आणखी वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. मध्यंतरी अभिनेता शाहरुख खानचा जवान आणि पठाण असे दोन चित्रपट लागोपाठ प्रदर्शित झाले. त्यावेळी संभाव्य धोक्यांमुळे शाहरुखला वाय प्लस या श्रेणीची सुरक्षा देण्यात आली होती. जवान आणि पठाण या दोन चित्रपटांच्या यशस्वी प्रदर्शनानंतर शाहरुखला अज्ञात व्यक्तींकडून जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या होत्या. याबाबतची माहिती मुंबई पोलिसांना मिळाली होती. त्यामुळं शाहरुख खान या अभिनेत्याला चोवीस तास म्हणजे सलग तीन शिफ्टमध्ये सहा वैयक्तिक सुरक्षा अधिकाऱ्यांची वाय प्लस सुरक्षा आणि निवासस्थानी पाच सशस्त्र रक्षक अशी सुरक्षा देण्यात आली होती. शाहरुखला जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्यामुळं ही सुरक्षा देण्यात आली होती. तेव्हा महाराष्ट्र सरकारनं त्याला वाय प्लस सुरक्षा दिली होती. अभिनेत्याला अकरा सुरक्षा कर्मचारी देण्यात आले, जे शाहरुख सोबत एका रोटेशननुसार सतत काम करत असतात. यामध्ये सहा कर्मचारी आणि पोलीस एस्कॉर्टचा समावेश आहे. शाहरुख त्याच्या या सुरक्षेचा खर्च स्वतः करतो. अभिनेत्री कंगना रनौत आणि खासदार संजय राऊत यांच्यातला वाद टिपेला गेला होता. त्यावेळी म्हणजे दोन हजार वीस मध्ये अभिनेत्री कंगनाला केंद्रीय गृह मंत्रालयानं वाय प्लस दर्जाची सुरक्षा दिली होती.
सुशांत सिंह राजपूत प्रकरणावर भाष्य केल्यानंतर तसंच मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीर अशी केल्यानंतर अभिनेत्रीला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी टीका केली होती किंवा लक्ष्य केले होतं. त्याचं कारण देत अभिनेत्रीनं सुरक्षेची मागणी केली होती. ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या होत्या. त्यानंतर त्यांची सुरक्षा वाय वरून एक्स पर्यंत वाढवण्यात आली होती. यापूर्वी ऐंशी वर्षांच्या या अभिनेत्याला मुंबई पोलिसांकडून सामान्य सुरक्षा मिळत होती. मात्र धमक्यांच्या पार्श्वभूमीवर ही सुरक्षा वाढवण्यात आली. बॉलिवूडचा खिलाडी अशी ओळख असलेल्या अभिनेता अक्षय कुमारलाही सुरक्षा देण्यात आली आहे. अज्ञात व्यक्तीकडून धमक्या मिळाल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं अक्षय कुमारला एक्स प्लस सुरक्षा दिली होती. अभिनेत्यासोबत तीन सुरक्षा कर्मचारी होते जे शिफ्टमध्ये काम करायचे. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून प्रसिद्ध असलेला अभिनेता आमिर खान यालाही वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती. पीके चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर ही सुरक्षा देण्यात आली होती. अभिनेत्याला गुंडांकडून खंडणीचे फोन येत असल्याचं बोललं जात होतं आणि त्यामुळं त्याला ही सुरक्षा देण्यात आली होती. दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री यांना वाय श्रेणीची सुरक्षा देण्यात आली होती. यामागं त्यांचा the Kashmir files हा चित्रपट आणि त्याभोवतीचा वाद हे कारण होतं. या चित्रपटावर काही आक्षेप नोंदवण्यात आले होते, त्यामुळे विवेक अग्निहोत्रींना वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती. या सुरक्षेबद्दल बोलताना त्यांनी काश्मीरमध्ये हिंदूंचा नरसंहार दाखवण्यासाठी ही किंमत मोजावी लागतीये अशी प्रतिक्रिया एक्स या अकाउंटवर दिली होती. याच चित्रपटाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर अभिनेते अनुपम खेर यांनाही एक्स प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती. The Kashmir files हा वादग्रस्त चित्रपट रिलीज झाला तेव्हा बराच गदारोळ झाला होता. बॉलिवूड अभिनेते अनुपम खेर यांना एक्स प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती. गेल्या वर्षी the Kashmir files चित्रपटगृहात आल्यानंतर त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या होत्या. एकंदरीत बॉलिवूड सेलिब्रिटींना अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या देऊन लक्ष्य केलं जातं आणि त्यांच्या वैयक्तिक अंगरक्षकांकडून संरक्षण असूनही त्यांना अनेकदा काही मोठ्या सुरक्षा कवचाची आवश्यकता असते. त्यासाठी अनेक बॉलिवूड कलाकारांना गृह मंत्रालय आणि राज्य सरकारच्या सी आर पी एफ सुरक्षेची वाय प्लस श्रेणी देण्यात येते, ज्यामध्ये एकूण अकरा सुरक्षा कर्मचाऱ्यांचा समावेश असतो. तसंच सहा वैयक्तिक सुरक्षा अधिकारी आणि निवासस्थानी पाच सशस्त्र रक्षक असतात. या व्यतिरिक्त X, Y, Z, Z plus अशी सुरक्षा पुरवण्यात येते. दरम्यान अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या राहत्या घरी अज्ञात व्यक्तीनं हल्ला केल्यावर बॉलिवूड अभिनेत्री पूजा भट हिनं वांद्रे परिसरात अधिक सुरक्षा देण्याची मागणी केली आहे. तसं तिनं मुंबई पोलिसांना आवाहन केलंय. आता सैफ अली खानला सुरक्षा पुरवण्यात येते का हे पाहावं लागेल. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.